आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
धामणसई ग्रामपंचायतीवरती 40 वर्षाने भगवा फडकला. सरपंचपदी कुमार शंकर भगवंत काते यांची बिनविरोध निवड झाली आहे, तर उपसरपंचपदी राया चाया फसाल यांची बिनविरोध निवड झाली आहे. ही ग्रामपंचायत पूर्वी राष्ट्रवादीकडे होती. त्यावर अविश्वासाचा ठराव पारित करून शिवसेनेने ही सत्ता 40 वर्षाने मिळवलेली आहे. धामणसई ग्रामपंचायतीची निवडणूक 28/10/2015 रोजी पार पडली होती. राष्ट्रवादीचे सरपंच सौ संगीता अनंता कोकळे, राम केंडे, सुनील कोकळे, संदीप केंडे, प्रभाकर दळवी, नारायण जाधव, सदस्य सुदासिनी वरणकर, काशी शीत, प्रिया दळवी, तरुण मंडळ, महिला मंडळ व ग्रामस्थ मंडळ यावेळी उपस्थित होते. राष्ट्रवादीचे सरपंच सौ संगीता गंगाराम कोकळे व राष्ट्रवादीचे उपसरपंच श्री गणेश महादेव सानप यांच्या विरुद्ध 26/7/2018 रोजी अविश्वासाचा ठराव पारित झाला. शिवसेनेला संधी मिळाली. सरपंच व उपसरपंच पदाच्या निवडणुकीच्या वेळी श्री दीपक तेंडुलकर, शहर प्रमुख, विभाग प्रमुख संतोष खेरटकर, विभाग प्रमुख नितीन वारांगे, तसेच महिला तालुका संघटक नीता हजारे, शहर महिला संघटक समीक्षा बामणे, महिला विभाग संघटक नेहा जंगम, उपविभाग प्रमुख प्रवीण दाभाडे, गाव अध्यक्ष प्रकाश वरणकर, शाखा प्रमुख नितेश जाधव, दत्ता सानप, सरपंच मोरेश्वर कोल्हटकर, मारुती तुपकर, उपसरपंच सुनील मोहिते, सल्लागार गजानन मालुसरे, दिलीप जंगम, तंटामुक्ती भगवान कोकळे, अनंता कोकळे, तरुण मंडळ, महिला मंडळ व ग्रामस्थ मंडळ यावेळी उपस्थित होते.
गावाचा जो गीते साहेबांनी विकास केला त्याची ही पोचपावती असणार आहे. कारण राष्ट्रवादीने आतापर्यंत कोणतंही काम केलेलं नाही आणि फक्त श्रेय घ्यायला मात्र करतात. पण शिवसेनेने जे कार्य केलं त्याला मला ह्या सदस्यांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवून जो सहकार्य केला त्याच्याबद्दल मी ह्या सदस्यांचे पहिलं धन्यवाद मानतो. तसेच ग्रामस्थांचे आणि माझ्या सर्व शिवसैनिक जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख सर्वांचे मी आभार मानतो.
सर्वप्रथम मी <clears throat> माननीय आमदार या रायगडचे खासदार गीते साहेब यांचे पहिले आभार मानेन, कारण गेले आज 25-30 वर्ष सत्तेवर इथनं आपल्याला माहिती आहे कोण होते, पण विकासाकडे पाहिला तर ह्या आमच्या भागाचा विकास कोणी केला नव्हता. मान्य गीते साहेबांनी आज माझ्या पिंगळसईपासून जर विचार केला तर प्रत्येक गावात कामांची जी घोडदौड चालू केलेली आहे. आता पाहिलं आपण या राज्य सरकार मुख्यमंत्री सडक योजनेतून रायगड पेपर मिल ते देवकान्यापर्यंत रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर बऱ्याच गावातून आमच्या छोटी मोठी जी कामं चालू आहेत, स्मशानभूमीचे शेड म्हणावं, अंतर्गत रस्ता, आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे का गेले 70 वर्ष माझा हा मागासवर्गीय असणारा समाज, ठाकूर समाज, धनगर समाज गेले 70 वर्ष बिना लाईट हे होते. त्यानंतर खरोखर गीते साहेबांना आम्ही सर्व मंडळी, माननीय जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, आम्ही मंडळ सगळ्यांना सांगू, साहेब म्हटलं अशी अशी परिस्थिती आहे. त्यानंतर दीनदयाल उपाध्याय या योजनेमाध्यमातून माननीय आमदार गीते साहेबांनी आज 30 कोटीची योजना आणून सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही लोक जे आहेत ते अगोदर ते काय म्हणतात नारळ फोडणं, पाट्या लावणं, परंतु आज लाईट येऊन गणपतीमध्ये लाईट तरी पण गीते साहेबांनी त्याचं साधा उद्घाटन करण्यात हे नाही केला. पहिली त्यांच्या घरात लाईट पेटवते. आज मी काल वरती ठाकूरवाडीवर गेलो होतो, खरं मला अतिशय आनंद झाला तिथे गेलं. खरं मी पण जरा माझी छाती भरून आली या लोकांचं, जरा थोडीशी मी मुलाखत घेतली, बाबा कसं काय तुम्हाला आता वाटतोय, 70 वर्षापूर्वीची लाईट नव्हती ना आता त्यांनी खरोखर आनंदाचा त्यांच्या चेहऱ्यावर मला नक्कीच छटा उमटल्यासारखं दिसतात.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.